प्रकरणाच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे आंदोलन करण्यात आलं शिवसेना ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांच्या उपस्थितीत हे आंदोलन पार पडलं बदलापूर खड्ड्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या राज्यव्यापी निषेध मोर्चाला बोलवण्यासाठी मला विसरले असतील असं खैरे म्हणाले मला एकटं पाडण्याची हिंमत कुणामध्ये नाही असं देखील यावेळी ते म्हणाले मला एकटं पाडण्याचा प्रयत्न करतात पण मी बसतात असं म्हणत खैरे यांनी अंबादास तांबे यांना टोला लावला दर्श काय भावना आहे मुंबईमध्ये शिवसेना भवन खाली उद्धव ठाकरे बसले आज तुम्ही संभाजीनगरच्या शिवसेना भवनात तर सर्वांना प्रचंड संताप पण आला की इतकी मोठी घटना घडली आणि त्यासाठी कोणीतरी फालतू माणूस जातो कोर्टामध्ये आणि मग तो त्या ठिकाणी ते तिकडनं आदेश घेतो की बंद आता मला सांगा की लोकशाही आहे का नाही इथे लोकशाहीच्या दृष्टिकोन जर पाहिलं तर आज आमचा अधिकार आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही बनवलेली या घटना लिहिली त्या घटनेमध्ये आपलं आंदोलन करण्याचा अधिकार आहे हे सांगितलं पण त्या आंदोलनालाच त्या ठिकाणी त्यांनी मा फाटा मारला आणि सांगितलं नाही कोणी करायचं नाही म्हणजे ऑक्टोबरपर्यंत आंदोलन करायचं नाही आणि जे आतापर्यंत झाले त्याचं काय मग मग तेच समजत नाही ठीक आहे आता न्यायपालिकेच्यावरती काही बोलता येत नाही त्यांचा आपण सन्मान करू घ्या परंतु त्यांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे ना की बाबा इतकी घटना मो मोठी घडली तर हो तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे लोकं जर हा खूप जनक्षोभ जर इतका मोठा झाला तर काही होऊ शकतं बांगलादेशमध्ये काय झालं प्रधानमंत्र्यांच्या घरात तो तो, तो तोडतोडी झाली जर असं कधी पण काही होऊ शकतं म्हणजे आता काही काही राज्य काही कं विदेशामध्ये सुद्धा काही ठिकाणी मारामारी झाल्या लोकसभेमध्ये हे सगळं जर असं असेल तर त्या ठिकाणी मी हे सांगेन की आज या ठिकाणी उद्धवसाहेब असतात शरद पवार साहेब आणि नाना पटोलेजी किंवा बाकीचे काँग्रेस आहे शांततेत आंदोलन होणार होते असं म्हणजे एकदम बसून राहायचं ना हे लावलं आम्हाला काही बोलता येते घोषणा देता येते का नाही फक्त काळे झेंडे आम्ही हे लावले ते लाव याच्यात करता की आमचा निषेध तो कडकडीत निषेध आहे पण आम्ही त्या ठिकाणी कुठेही असं रस्त्यावर किंवा आंदोलन किंवा आम्ही करत नाही हे सुद्धा त्या ठिकाणी माननीय उद्धवजीने आम्हाला सांगितलं तरी पण त्या ठिकाणी राग हा मनातून जाणार नाही जनतेच्या जनतेच्या मनातून हा राग कधीच जाणार नाही की एक छोट्या छोट्या मुलींना त्या ठिकाणी असं करायचं आणि इतकं सुद्धा ते भाजपचे काही मूर्ख लोक काय म्हणतात नाही हे म्हणे घडून आणलं हे असं केलं मग ती केलं नाही तिकडचं केलं अरे पण तुम्हाला कळतं का नाही ती तुमची शाळा आहे म्हणून तुम्ही बोलता का ती शाळा त्यांची होती रे मग इतकं सुद्धा जर असं होतं असेल तर लोक खूप चिडलेले आहे माझं त्या ठिकाणी दानवे वेगळं आंदोलन केलं दानवे नाही नाही ऐकून नाही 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 ऐकून घ्या सगळीकडे ठिकठिकाणी आपल्या शिवसेनेचे पाच सहा आंदोलन झाले आता हडकोत झालं चिकडाणं झालं बाकी म्हणजे वाळूदा झालं सगळीकडे हे सुद्धा हे त्या मी ज्यावेळेस पाहिलं की उद्धवसाहेब त्या शिवसेना म्हणून आमचं मेन शिवसेना म्हणून त्यांच्या खातीचं बसले आंदोलन म्हटलं आपण पण आपल्या शिवसेना पोहोचू आपणही आपल्या शिवसेना पंचायतीत बसवूया काय त्या आंदोलनाचं निमंत्रण नव्हतं तुम्हाला पक्षात नाही ते तर कोणी मला सांगितलं नव्हतं म्हणजे काय मी काल आमचं दिवसभर जसेश्वरला कार्यक्रम होता ना म्हणून कदाचित नसेल विसरले असतील ते परंतु आज इथं उद्धव साहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे मग आम्ही इथं सगळीकडे करायचं होतं काय एकाच ठिकाणी करायचं असं नव्हतं खरं तर तुम्ही ज्येष्ठ आहे मराठवाड्यात तुमचं योगदान आहे संभाजीनगरमध्ये शिवसेना तुम्ही रुजवली आज तुम्हाला एकटं पाडण्याचा प्रयत्न होतो राजकीय दृष्ट्या नाही एकटं पाडण्याचं कोणाची हिंमत नाही आहे करण्याचा प्रयत्न करतात पण मी मस्त आहे कारण मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसेना एक आहे उद्धवसाहेबांच्या नेतृत्वाकडे काम करतो असं कोणी करू शकत नाही हा शिवसेना काय बोलणार ये ने ने तो शिरसाट आहे शिरसाटला कोणी मोठं केलं शिरसाटला कोणी निवडून आणला कोणी तिकीट मिळून दिलं ते मी माननीय उद्धव साहेबांना सांगून उद्धव साहेबांनी ओके केला परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी आता अजून यांना माहीत नाही महाविकास आघाडी खूप स्ट्रॉंगली येणार आहे खूप स्ट्रॉंगली येणार आहे मग आता त्यांना काहीतरी बोलावं लागतं आणि बोल ते बोलतील ठीक आहे ते बोलत राहा तुम्ही आम्ही तुम्ही बोलत राहा आम्ही त्या ठिकाणी आमचं सरकार महाविकास आघाडीचं आणू शिवसेना पक्षप्रमुख मान्य उद्धवजींच्या नेतृत्वाखाली राज्यात त्यांच्या बोलण्यामध्ये तर ते आहे का वाटतंय का तुम्हाला इतर पाहिजे प्रयत्न म्हणून नाही ते त्यांची भूमिका आहे आमची नाही भूमिका